नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा रूममध्ये झोपलेला असतो आणि Reva आपल्या हातामध्ये सुरी घेऊन येते आणि ती Akshay वर धरत म्हणते की सॉरी Akshay, मला माझ्या प्रेमाचा खून करावा लागतो, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, कारण उद्या जर तू बरा झाला तर तू मला पोलिसात देशील आणि तसे मी कधी होऊन देणार नाही आणि sorry Akshay, good bye love. आणि जोराने Akshay च्या पोटामध्ये तो चाकू खुपसते. तर rama इकडे खूप, अ, घाबरूनच उठते, कारण रमाचे ते स्वप्न असते. तेव्हा कावेरी आणि मंगला मावशी सुद्धा रमाच्या आवाजाने उठतात. रमाला विचारतात की अगं rama काय झाले, तुला बरे वाटत नाही का? तर rama खूपच घाबरलेली असते आणि आई मला भीती वाटते, मला यांची काळजी वाटते आणि खरंच मला स्वप्न पडले आता, ते पण विचित्र, आणि त्यांचे कसे असे झाले असे, मला असेच वाटते की हे सर्व Reva नेच केले असणार. तेव्हा काका म्हणतात की हो rama, तू अगदी बरोबर बोलते, एक नंबरची धूर्त आहे आणि तिने बरोबर वेळ साधून डाव साधला. तेव्हा कावेरी सुद्धा म्हणते की हो, मला यावेळेस पार्वतीबाईंचे वागणे खरंच आवडलेले नाही. मंगला मावशी म्हणते की नाहीतर काय, इतकी शिकली सवरलेली माणसं सुद्धा असे कसे वागू शकतात. त्या दिवशी माझीच चूक झाली, त्या Reva वर मी चिखल नाही तर शेण टाकायला हवे होते, तिची लायकीच ती आहे. तेव्हा कावेरी म्हणते की मंगला, मी तुला किती वेळेस सांगितले असे कुणाबद्दल बोलायचे नाही म्हणून, कोणाची कधीच लायकी काढायची नाही म्हणून, तू गप्प बस. तेव्हा मंगला मावशी म्हणते की तूच गप्प बस. तर, अ, काका म्हणतात ताई यावेळेस मी मंगलच्या बाजूने आहे, ती अगदी बरोबरच बोलते. तेव्हा कावेरी म्हणते की पण तिच्या नावाने आता खडे फोडून काय उपयोग, हिचा प्रश्न त्यामुळे सुटणार आहे का, आपलेच पित्त खवळेल. rama म्हणत असते की हे आता घरी आले असतील आणि मला त्यांना एकदा बघायचे, काका प्लीज तुम्ही मला घेऊन चला. तेव्हा मंगला मावशी रमाचा हात धरते आणि बाळा आत्ता जाणे योग्य नाही. rama रडतच म्हणते की नाही मावशी, मला काही फरक पडत नाही, मला फक्त त्यांना बघायचे एकदा तरी. कावेरी सुद्धा रमाला समजावते की अगं rama नको ना असा हट्ट करूस, उद्या तुला तिकडे जायचीच आहे. rama म्हणते की नाही, मी उद्याची वाट तर बघू शकत नाही, मला एकदा त्यांना बघायचे. आई अगं तो नवरा आहे माझा, नवरा इतक्या मोठ्या अपघातातून बरा होऊन घरी येतो, बायको म्हणून मला त्यांना बघावंसे नाही वाटत का ग? कावेरी म्हणते की अगं मला सर्व मान्य आहे, पण घरची परिस्थिती कशी हे तर तुला चांगलीच माहिती आहे. rama ऐकायला तयार नसते आणि घरची परिस्थिती काही असून दे, पण मी आता नमते घ्यायला तयार नाही आणि अशी शांत मी नाही बसू शकत. Reva पासून त्यांना वाचवायला तिकडे कोणीच नाही, मला त्यांच्या जवळच थांबायचे आणि काका चला तुम्ही मला घेऊन चला म्हणून rama लगेच उठते. काका म्हणतात की अगं rama आत्ता यावेळेस नको. तर rama म्हणते की काका तुम्हाला यायचे नसेल तसे सांगा, मी एकटी जाते, मी आत्ता Reva च्या भरोशावर त्यांना नाही सोडू शकत. एकदा तर तिने त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, पण आता यावेळेस तर मी हातावर हात देऊन येथे नाही बसू शकत. तुम्ही येतात की नाही, मी जाते म्हणून rama जायला निघते. तर कावेरी, मंगलमावशी, काका रमाला पुन्हा अडवतात. काका म्हणतात की rama अगं बाळा शांत हो, मी जे काही सांगतो ते नीट ऐक. आजपर्यंत जेव्हा जेव्हा तुला माझी मदत लागली तेव्हा तेव्हा मी तुझ्या मदतीला धावून आलो की नाही? पण बाळा आज मात्र तू अविचाराने वागते. ती वाट बघ. तर rama म्हणते की स्वतःचे मणिमंगळसूत्र दुसऱ्या बाईच्या हातात देऊन मी फक्त वाटच बघत बसायची का? आणि हा तुम्हाला अविचार वाटतो का? काका म्हणतात की हे बघ rama, तू आत्ता कितीही आरडाओरडा केला की मी खरी आहे मी खरी आहे तरीसुद्धा कोणीही तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार. rama म्हणते की मला काहीच फरक पडत नाही की कोणी माझ्यावर विश्वास ठेवते किंवा नाही ठेवत म्हणून, फक्त यांचा विश्वास आत्ता माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा काका म्हणतात की पण आत्ता तू जर तिकडे गेली तर त्यांचा उरला सुरवा विश्वास सुद्धा तू गमावून बसशील. तेव्हा कावेरी सुद्धा रमाला समजावते की अगं भाऊजी जे काही सांगतात ते मला खरंच पटते, आता तुझे जाणे तिकडे योग्य नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की rama चल मी येते तुझ्यासोबत आणि बघते की कोण तुला अडवते ते. तेव्हा काका मंगला मावशीला म्हणतात की ए हाफ मॅड, तुझा विचार करण्याचा मेंदू गुडघ्यात आहे का? मी काय सांगतो का सांगतो हे जरा लक्ष देऊन ऐक आणि लगेच तू तिची साथ देण्यासाठी लागली, जरा विचार कर. तर मंगला मावशी म्हणते की आओ मला तिचे दुःख बघवत नाही, काय अवस्था झाली तिची ती. आणि मंगला मावशी सुद्धा रडायला लागते. तर काका म्हणतात की अगं मंगला, आम्ही सुद्धा तिचे दुःख नाही बघू शकत. आणि रमाला म्हणतात की बाळा, ज्या गोष्टी सुरळीत करायच्या असतील मग योग्य वेळी योग्य घाव घालणे गरजेचे असते. मग मंगला म्हणते की मग ती वेळ आणि तो घाव आजच घालायचा. तर कावेरी म्हणते की अगं मंगला काय बोलतेस तू हे सर्व, आणि अविचाराने बोलू नकोस. तेव्हा rama म्हणते की मला तुम्हाला यायचे नसेल तर मी एकटी जाते. आणि rama लगेच दरवाजा उघडायला जाते. तर काका म्हणतात की हो rama, तुला जायचे ना मग तू जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे आज तेथे जाणे हे तुझ्या विरोधात जाऊ शकते. अगं rama, मी तुला काय सांगतो हे नीट तू व्यवस्थित समजावून घे. अगं ती पार्वती मुकादम कशी बाई आहे हे तर तुला माहितीच आहे. तू जर आज rama तेथे गेली तर तू त्यांच्या हातामध्ये आयते कोलीत दिसशील, मग Akshay रावांना काय तर अर्थाला सुद्धा तू गमावून बसशील. अगं जावई बापूंच्या ऍक्सिडेंटमुळे त्यांना तुला घराबाहेर काढण्याची आयती संधी मिळाली, ती त्यांनी केली. आणि उद्या जर अर्थाला सांभाळण्यासाठी कोणीतरी बाहेरचीच बाई त्यांनी बोलवली तर तुझे त्या घरात जाणे कायमचे बंद होईल. तेव्हा कावेरीला तर रडायलाच येते, पण रमाला सुद्धा काकांचे म्हणणे पटते आणि rama लगेच जायची थांबते. त्यानंतर इकडे Akshay आपल्या रूममध्ये असतो आणि तो कपाटामधील ती पिकी बँक घेण्यासाठी जातो. तेव्हा सीमा येते आणि Akshay तुला कॉफी हवी ना म्हणून ती कॉफी देण्यासाठी येते आणि Akshay कपाटाजवळ ती पिकी बँक घेण्यासाठी धडपडत असतो. सीमा लगेच ती पिकी बँक हातामध्ये घेते. तर Akshay विचारतो की कुणाची पिकी बँक आहे आणि ती माझ्या कपाटात कशी? तेव्हा सीमा म्हणते की अरे कशाला काहीतरी उद्योग करतो, बस अगोदर तू खाली बस. आणि सावकाश ती Akshay ला बेडवर बसवते. तेव्हा सीमा Akshay ला विचारते की काय झाले, तर Akshay म्हणतो की नाही ग, मी माझी खोली बघत होतो, मग माझ्या कपाटात मला ही पिकी बँक दिसली. मग ही पिकी बँक कोणाची आहे आणि माझ्या कपाटात ती कशी? सीमा म्हणते की अरे तुझ्या कपाटात होती, मग तुझीच आहे ना ती. Akshay म्हणतो की माझी पिकी बँक? सीमा म्हणते की हो तुझीच आहे. Akshay म्हणतो की मला का गरज पडली की पिकी बँक ठेवायची आणि आई मला हे काही आठवत नाही. सीमा म्हणते की ऐकून घे, आठवत नसेल तर उगाच तू ताण घेऊ नकोस, तुला नक्की आठवेन, हळूहळू सर्व काही आठवेन. Akshay म्हणतो की मला का सर्व काही आठवत नाही? तेव्हा सीमाला अक्षयने ती पिकी बँक जेव्हा आणली होती त्याची आठवण होते आणि Akshay तिला म्हटलेलं असतो की rama मला जेव्हा जेव्हा आवडेल तेव्हा एक नाणं मी ह्या पिकी बँकमध्ये टाकेन, म्हणजे यावरून मला समजेल की rama मला किती वेळेस आवडली म्हणून. तर सीमाला हसू येते आणि सीमा म्हणते की अरे तुला एक नाही तर डझनभर अशा पिकी बँक लागतील. तेव्हा Akshay म्हणतो की एक डझन नाही सतरा तर ऑलरेडी भरलेलेच आहे. तर सीमा म्हणते की काय भरल्यासुद्धा वेडा आहेस का तू? आणि सीमाला खूप आनंद होतो आणि सीमा विचारात पडलेली असते. तर Akshay तिला विचारतो की आई सांग ना, मला खरंच काही या पिकी बँकबद्दल आठवत नाही. सीमा म्हणते की हो मला आठवले की खरंच तू खूप गुणी मुलगा आणि चांगला आहेस, याबद्दल तू खूप आहे, त्यामुळे तू एक दिवस असा प्रयोग करण्याचे ठरवले. चांगुलपणा माणुसकी याचा अनुभव तुला जितका येईल तितकी तू ही पिकी बँक भरशील. तेव्हा Akshay म्हणतो की आई म्हणजे काय मला नाही कळले. तर सीमा म्हणते की हे बघ आणि हे बघ आजचाच दिवस की आजच्या दिवस तुला कितके माणुसकीचे चांगले पणाचे अनुभव आले ना, मग प्रत्येक अनुभवामध्ये तू एक एक नाणं या पिकी बँकमध्ये टाक टाकणार होतास. तेव्हा Akshay म्हणतो की अरे बापरे, आणि ती पिकी बँक हातात घेतो आणि खरंच बरीच नाणी यात टाकलेली दिसतात, खूप जड वाटते. म्हणते की अरे एकच नाही तर अशा अठरा पिकी बँक तुझ्या भरलेल्या होत्या. तेव्हा Akshay म्हणतो की काय अठरावी, आणि त्याला हसायला येते आणि त्या पिकी बँकवर आर हे नाव असते. तेव्हा Akshay विचारतो की या पिकी बँकवर पण आर हे नाव का लिहिलेले आहे? तेव्हा सीमाला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि ती विचार करत म्हणते की अरे आर म्हणजे, आणि तेवढ्यात Reva येते आणि आर म्हणजे Reva असे म्हणते. तेव्हा Akshay विचारतो की अगं पण तुझ्या नावाचे हे इनिशियल असे माझ्या पिकी बँकवर का लिहिले असेल? Reva म्हणते की अरे Akshay come on, initial R असलेला आपल्या घरात कोण आहे? रेवाच ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं फक्त आर नाही, त्यावर पुढे आपण ये सुद्धा लिहायला हवा. Reva तर खूपच खुश होते आणि लगेच आपण करूयात असे म्हणते. तेव्हा सीमा म्हणते की आत्ता नको, आत्ता खूप उशीर झाला, आता तू तुझ्या घरी जा, जा तू तुझ्या घरी जा. तेव्हा Akshay म्हणतो की हो ॲक्च्युली मीच तुला म्हणणार होतो की खूप उशीर झाला, मग Reva तू तुझ्या घरी जा, मी ड्रायव्हर काकांना सांगतो तुला घरी सोडवण्यासाठी. तेव्हा Reva म्हणते की अरे पण Akshay तू, तर Akshay म्हणतो की अगं Reva माझी काळजी करू नकोस, घरचे सर्वजण आहेत माझ्यासोबत माझी काळजी घेण्यासाठी. तेव्हा Reva म्हणते की अरे पण मी कसे, आणि तेवढ्यात आई आजी येते. आई आजी विचारते की काय झाले आणि काय सर्वजण छान गप्पा मारतात असे वाटते.
तर Akshay म्हणतो की हो आजी, मी तिला हेच सांगत होतो, तू घरी जा, आता खूप उशीर झाला. तर सीमा म्हणते की हो, Reva ला आम्ही सांगत होतो की आता खूप उशीर झाला, जा, कशाला इतका वेळ, आणि जा Reva तू तुझ्या घरी जा. तेव्हा Akshay आजीला म्हणतो की ड्रायव्हर काका असतील ना, आणि ते जर नसतील तर मी आभ्याला सांगतो हिला घरी सोडवण्यासाठी. तेव्हा Reva म्हणते की आई आजी मी, तर लगेच Akshay म्हणतो की अगं Reva उशीर झाला आणि येथे थांबून काय उपयोग, तू घरी जा, निवांत झोप, आपण भेटू. तेव्हा सीमा सुद्धा आई आजीला खुणावते. तेव्हा Reva लगेच Akshay ला म्हणते की अरे मी मम्माला फोन करून सांगते की आज मी इकडे इथेच थांबते. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, हे तर तू अजिबात करायचे नाही, आपले अजून लग्न झालेले नाही आणि उगाच लोकांना असे वाटायला नको की लग्न अगोदरच मुलगी सासरी येऊन राहते म्हणून, ते बरे दिसत नाही, मग उगाच लोक तुला बोलतील, दोष देतील आणि मला तुला बोललेले नाही चालणार, मला ते नाही आवडणार. सीमा म्हणते की हो. तेव्हा Reva म्हणते की अरे पण Akshay, तर Akshay म्हणतो की अगं Reva मी तुला खरंच सांगतो, तू तुझ्या घरी जा म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की आई तुम्ही सांगून बघा, कदाचित ती तुमचे ऐकेन. तेव्हा आजी लगेच म्हणते की अगं Reva, Akshay आणि सीमा बरोबर बोलतात, तू आता तुझ्या घरी जा बरं. तेव्हा सीमा सुद्धा Reva ला बाहेर जाण्यासाठी सांगते. त्यानंतर सर्वजण बाहेर येतात, अभि सुद्धा तेथेच असतो. तेव्हा Reva ही आई आजींना म्हणत असते की आई आजी तुम्ही Akshay समोर असे का म्हटलात आणि मी आता कुठे जाऊ शकते. तेव्हा आजी म्हणते की Reva काय ग, तुला काय वाटते की यातील मला काही समजत नाही का? तुला इकडे बघून Akshay ला जर काही शंका आली, मग त्यांनी जर त्याबद्दल मला विचारले तर मग आपण त्याला काय उत्तर देणार आहोत? मग काही दिवस तरी आपल्याला हेच करत राहावं लागणार. Reva ऐकायला तयार नसते. तर आजी तिच्यावर ओरडून म्हणते की Reva परिस्थिती समजून घे. तर लगेच अभि म्हणतो Reva आजी आता भांडण करून काही उपयोग नाही, चिडचिड करायला नको, आपण काहीतरी सोल्युशन शोधूयात, मी Reva तुझी राहण्याची व्यवस्था कुठेतरी करतो. तर Reva म्हणते की अरे अभि मी कशी कुठे राहणार तुझ्याशिवाय. अभि म्हणतो की अगं Reva मला सुद्धा तुला जाऊन नाही द्यायचे, पण आजी म्हणते ते बरोबर आहे, मी आहे ना, मी बघतो काय करायचे ते. तेव्हा आजी अभिषेकला सांगते की बालेवाडीच्या फ्लॅटमध्ये हिची काहीतरी राहण्याची व्यवस्था होते की ते बघ जरा. तेव्हा अभि म्हणतो की आजी हे बघ तू टेन्शन घेऊ नकोस, मी बघतो हिची राहण्याची काहीतरी व्यवस्था करतो. तेव्हा आजी आतमध्ये जाते. तर Reva अभिला खुणावते, पण अभि काही ऐकायला तयार नसतो आणि तेवढ्या त्याच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि तो बोलण्यासाठी बाजूला निघून जातो. तेव्हा सीमा ही Reva जवळ येते. Reva ला तर घराच्या बाहेर जायचे म्हणून खूप टेन्शन आलेले असते. सीमा अगदी खुश होऊन म्हणते की बिचारी Reva, अगं काय Reva तुझ्यावर काय परिस्थिती ओढावली, असे कसे झाले? आणि तरी Reva मी तुला पहिल्यापासून सांगत होते कुणाचे वाईट चिंतायचे नसते, जे आपण फेकतो तेच आपल्यापाशी परत येते. तेव्हा Reva म्हणते की काकू प्लीज, एक तर ऑलरेडी माझं डोकं फिरलेले आहे आणि आणखीन तुम्ही फिरू नका. तेव्हा सीमा म्हणते की अगं मला तर आनंदच होतो, अगदी खूप आनंद होतो, देव सर्व काही बघत असतो आणि अगदी सर्वांचा हिशोब तो ठेवत असतो. कळले ना आता rama ला तू घराच्या बाहेर काढायला निघालीच होती, मग आता बघतेस ना कुणावर बाहेर जाण्याची वेळ येते म्हणून. तेव्हा Reva म्हणते की मी तर टेम्पररी चालले, पण rama या घरामध्ये मोलकरीण म्हणून राहणार.
हे तुम्ही विसरलात का? तर सीमा म्हणते की पण ती कायमची नाही ना, ती सुद्धा तात्पुरतीच आहे. आणि तेवढ्यात अभि आतमध्ये येतो आणि Reva ला हाताला धरून म्हणतो की चल आपण निघूयात. Reva म्हणते की अरे पण अभि खरंच दुसरे काही ऑप्शन नाही का? म्हणजे असे काही करता येणार नाही का जेणेकरून मी येथेच या घरात राहू शकते? तेव्हा अभि Reva ला म्हणतो की अगं Reva मी काय बोलू, काय रिॲक्ट करू हे खरंच मला आता खरंच काही कळत नाही. तुला माहिती आहे की घरात काय सिच्युएशन आहे ती. तू एक काम कर, तू तुझी बॅग भरून मी गाडीजवळ थांबतो तोपर्यंत तू तिकडे ये आणि जा, तू तुझी बॅग घेऊन ये. तेव्हा शेवटी Reva ही आतमध्ये जाते. तर अभि विचार करत असतो की Reva तुझ्या आणि Akshay चे अगोदरचे नाते काय होते हे मला माहिती आहे, पण आता तू माझी बायको आहे, मग तुझी या घरात Akshay ची गर्लफ्रेंड म्हणून राहणं मला ते आज आवडणार नाहीच. जगातील कुठल्याच पुरुषाला हे आवडणार नाही की त्याचीच बायको त्याच्या भावाच्या घरामध्ये गर्लफ्रेंड म्हणून वावरते आणि हे सुद्धा मी जास्त दिवस नाही स्वीकारू शकत. त्यानंतर अर्था खूप रडत असते आणि सीमा तिला खूप समजावत असते. तेवढ्यात Akshay आवाज देतो तर आ लगेच सीमा म्हणते की अरे आले एकच मिनिट. तेवढ्यात आजी सीमाजवळ येते आणि काय ग सीमा काय झाले, अर्था काय इतक्या जोराने रडतेस? सीमा म्हणते की अहो खरंच काही कळत नाही, पोट सुद्धा इतके छान भरलेले आहे तरी कधीपासून ती बिचारी रडते. आणि तेवढ्यात Akshay आवाज देत असतो तर सीमा म्हणते की अरे Akshay आले एकच मिनिट. तेव्हा सीमा ही आजीजवळ अर्थाला देते आणि मी त्याला काय हवं नको हे बघून येते. तेव्हा आजी अर्थाला शांत करत असते की काय इतके काय झाले बाळाला. तर इकडे सीमा आतमध्ये येते आणि Akshay ला म्हणते की काय रे राजा, काही हवं आहे का तुला? Akshay म्हणतो की अगं आई मला काही नको, पण मला बाळाच्या रडण्याचा आवाज येतो आणि ती रडते का गं? सीमा म्हणते की हो ना, अर्था केव्हापासून रडते, मी तिला झोपवण्याचा प्रयत्न करते पण ती ऐकतच नाही, सारखी रडतेस ती. Akshay म्हणतो की अगं तू का झोपवतेस तिला, आभ्याकडे दे, आभ्या झोपवेल तिला. तेव्हा सीमा म्हणते की अरे मी बघते की काय करायचे ते, तुला काही हवं आहे का? Akshay म्हणतो की नाही ग आई मला काहीच नको आणि त्या औषधाचे डोस जरा हेवी आहे त्यामुळे खरंच फक्त गुंगी येते, रडण्याचा आवाज आला म्हणून मला जाग आली. तेव्हा सीमा म्हणते की अरे मी दरवाजा लावून घेते आणि तिला शांत सुद्धा करते आणि तुला आवाज मग ऐकू येणार नाही, तू शांत झोप आणि काही लागले तर मला सांग. असे बोलून सीमा ही बाहेर निघून जाते आणि त्यानंतर इकडे rama ही देवाजवळच एकटक बसलेली बघत असते आणि Akshay चाच ती विचार करत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अर्था खूप रडत असते तर सीमा म्हणते की आजी सर्व काही करून बघितले परंतु ही तर रडायची थांबतच नाही, आपण rama ला बोलून घेऊयात. अर्था फक्त rama कडे शांत होते. तेव्हा आई आजी लगेच rama ला फोन करते आणि rama इकडे कावेरी आणि मंगला मावशीला सांगते की अर्था खूप रडते आहे आणि आई आजी म्हणाल्या की इकडे ये आणि अर्थाला झोपून तू परत जा. तेव्हा काका म्हणतात की अगं रमे यामध्ये सुद्धा त्या म्हातारीचा नक्की काहीतरी डाव आहे. rama घाईने मुकदमांच्या घरी येते आणि आई आजी तुम्ही आर्था रडते म्हणून मला बोलावूनच घेतले तर असे म्हणते. तर आई आजी म्हणते की बघ rama, तुला इतके अचानक येथे बोलावून घेतले म्हणजे तू येथे राहू शकते असे नाही, असे समजू नकोस. आर्थाला शांत करायचे आणि घरी निघून जायचे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.